सुप्रभात आणि नमस्कार. आपला आजचा भावशेखरचा विषय आदत आणि रियाज. आदत आणि रियाज. घाबरू नका, मी गाणार बिणार नाहीये. गाण्याचा माझा या जन्मात सुतराम संबंध नाही. आधीच्या कित्येक जन्मात नसेल, पुढे असेल की नाही मला माहिती नाही. म्हणजे माझ्या घरात तर गमतीने असं म्हणतात, तू बोलतोस म्हणून सुद्धा खरं म्हणजे आपल्या बिल्डिंगच्या बाहेर सामाजिकदृष्ट्या धोकादायक इमारत असा बोर्ड लावला पाहिजे. मी जर गाण्याविषयी बोलायला लागलो किंवा गायला लागलो तर माझ्या घरातले मला या घरात ठेवणार नाही त्याची तर पूर्ण खात्री आहे, जगात राहीन की नाही माहिती नाही. त्यामुळे तशा अर्थी रियाज हा शब्द घेतला नाही. झालं असं, एका वेगळ्याच संदर्भामध्ये एक जुनं नाटक पुरुषोत्तम दार्भेकरांचं कट्यार काळजात घुसली असं वाचत होतो. कारण त्याच्यामधल्या खासाहेबचे काही डायलॉग अभिवाचनामध्ये कुठेतरी सादर करण्याची संधी मिळेल अशी एक शक्यता निर्माण झाली होती. आणि म्हणून त्या उर्दू ढंगाची मला सवय असल्यामुळे ते नाटक एकदा पुन्हा त्यांनी प्रत्यक्ष आपल्याला विचारायच्या आधी वाचून ठेवावं म्हणून मी वाचत होतो. आणि त्याच्यामध्ये एक वाक्य आलं आणि कुठेतरी ते एका वेगळ्याच संदर्भामध्ये माझ्या भावविश्वाशी किंवा विचारशृंखलेशी जोडलं गेलं. त्या नाटकामधल्या एका प्रसंगामध्ये खासाहेब जी भूमिका वसंतराव देशपांडे यांनी अजरामर करून ठेवली आहे, ते असं म्हणतात की ते ज्या दिवशी हवेलीमध्ये आले त्या दिवशी एका उद्विग्न मनस्थितीत असेल, पण ते आपल्या साजिंद्यांना, चांद आणि उस्मानला असं सांगतात की या तंबोरे घेऊन रियाजाला सुरुवात करूया. तर ते चांद उस्मान आणि म्हणतात की अहो आज आपण जिंकलो ती स्पर्धा, म्हणून आपण या हवेलीत आलो राजगायकाच्या. आम्हाला वाटलं होतं की आज रियाज नसेल, आम्हाला सुट्टी द्याल. त्याच्यावरती वसंतराव देशपांडे किंवा खासाहेब त्या चांद आणि उस्मानला असं सांगतात की ते रियाज इतकी वर्ष आपण करत होतो म्हणून आपण आपल्या घरातनं उठून राजगायकाच्या हवेलीमध्ये आलो. मग ज्या रियाजामुळे आपण या हवेलीत आलो त्याला हवेलीत आल्या आल्या विसरलो तर सगळंच जाईल. त्यामुळे रियाज महत्वाचा. आणि मग सहज मनामध्ये असं आलं की रियाज आणि आदत एकच असतं का? तसं नसेल. आणि हा विचार मनामध्ये यायचं दुसरं कारण असं की ऑगस्ट महिन्यामध्ये माझे सर्वार्थानं ज्येष्ठ आणि श्रेष्ठ असे मित्र आहेत श्रीकांत पावगी काका. त्या पावगी काकांनी त्यांच्या घरातल्या 4 माणसांच्या संगीत शिक्षणाच्या काही विशिष्ट टप्पा त्यांनी गाठला म्हणून धरोहर नावाचा कार्यक्रम केला होता. मिसेस पावगी म्हणजे आमच्या पावगी काकू गेली 40 वर्ष संगीताचं शिक्षण प्रदान करतायत.
त्यांची कन्या अमिता पावगी गोखले हिच्याही अशा पद्धतीच्या संगीत शिक्षणाची किंवा संगीत शिक्षण देण्याच्या प्रक्रियेला 25 वर्ष पूर्ण झाली आहेत. पावगी काकांच्या आमच्या सुनबाई ज्योत्स्ना निकेत पावगी यांच्या अशा संगीत शिक्षण देण्याच्या प्रक्रियेला 21 वर्ष पूर्ण झाली आहेत. आणि आमच्या पावगी काकांची नात रमणी पावगी ही स्वतः शिकतीये कॉलेजमध्येही आणि गाणं आणि नृत्य याही बाबतीत, पण तिने सुद्धा गेली 2 वर्ष ऑनलाईन शिकतीये. त्यामुळे सासूबाई, सूनबाई, मुलगी, नात अशा 4 माणसं 3 वेगवेगळ्या पिढ्यातली संगीत शिक्षणात आहेत आणि म्हणून त्यांनी धरोहर हा कार्यक्रम केला होता. काही कौटुंबिक कारणांमुळे मला त्यातनं लवकर निघावं लागलं. त्यावेळेला वाटेमध्ये माझी पत्नी पटकन असं म्हणाली की आता त्या घरालाच अशा पद्धतीच्या संगीत शिक्षणाची सवय झाली असेल ना, आदत झाली असेल ना, म्हणजे कालच्या पुस्तकातला रियाज आणि त्या दिवशीच्या संवादातला आदत असं कुठेतरी ते मनामध्ये एकत्र घोसळायला लागलं. आणि म्हणून आजचा भावशेखरचा विषय आदत आणि रियाज. कट्यार काळजात घुसलीमध्ये खासाहेब त्यांच्या भूमिकेमध्ये वसंतराव म्हणायचे, रियाजाची सवय लावून घ्यावी लागते पण सवयीनं रियाज होत नाही, एवढी गोष्ट मात्र लक्षात घ्यावी लागते. कारण रियाज आणि सवय याच्यामध्ये अगदी गमतीचं उदाहरण द्यायचं झालं तर मी ज्या गुंतवणूक क्षेत्राचं 40 वर्ष मीठ खाल्लं त्याच्यामध्ये आम्ही म्हणायचो की बचत आणि गुंतवणूक याच्यामध्ये फरक असतो. आपण सवयीने जी वारंवार करत जातो, कारण आपल्यावरती ते संस्कार असतात, त्यातनं आपल्या नकळत आपण थोडे थोडे पैसे बाजूला काढत राहतो आणि त्याला बचत असं म्हणतात. त्यामुळे बचत सवयीनी होते पण गुंतवणूक मात्र अभ्यासाने करावी लागते. मला वाटतं नेमका असाच फरक आदत आणि रियाज मध्ये असेल का? मला फार वाटतं की रियाजचा संदर्भ आदबशी जास्त आहे, आदतशी कमी आहे. रियाज याचा अर्थ एखाद्या ठिकाणी मला पोचायचंय याचा अंदाज असतो. मग मी जिथे आहे तिथपासनं जिथे पोचायचंय तिथे मी टप्प्याटप्प्यानं माझे दोष कमी करत जात, जे मला चांगलं येतं ते घोटवून घोटवून पक्क करत जातो. या प्रक्रियेला रियाज म्हणतात. म्हणजे आदब मिळवायची म्हणून रियाज करावा लागतो आणि रियाजीचा आदत असेल तर त्याला आदब म्हणतात का? म्हणजे जे आपसूक केलं जातं त्याला सवय किंवा आदत म्हणतात. जी जाणीवपूर्वक, हेतुपूर्वक, अभ्यासपूर्वक करावी लागते त्याला रियाज असं म्हणतात का? आणि मग तसं असेल तर सवय ही कदाचित सार्वजनिक असू शकते पण रियाज मात्र वैयक्तिक असतो. रियाजाला खरं सांगायचं म्हणजे फक्त पाठीमागे असलेले 2 तानपुरे असतात अशातला भाग नाही. मला नेहमी वाटतं सवय आपलं दररोजचं जिणं जगणं सुसह्य करण्यासाठी असते, किंवा निदान आपला तसा समज असतो की एखाद्या गोष्टीची सवय झाली की आपलं जगणं सुसह्य होतं.
त्या सवयीची आपल्याला सवय झालेली असते म्हणून ते सुसह्य वाटणं मानसिक असतं का, हा विचार करावा लागतो. पण रियाजामध्ये मात्र आपल्या मनामध्ये जे दोन तंबोरे सत असतचे सतत वाजत असतात, त्या दोन तंबोऱ्यांमधला अवकाश भरून काढायचा आपल्या स्वतःशी आपण मनापासून पण जाणीवपूर्वक केलेला प्रयत्न म्हणजे रियाज असतं का? मग ते दोन तानपुरे मैफिलीमध्ये गायला बसल्यानंतर त्या गायकाच्या पाठीमागे बसलेले असतील किंवा त्याच्या किंवा आपल्या मनामध्ये वाजत असणारे असतील. शेवटी केवळ सत असत इतकेच तंबोरे नसतात, भलं बुरं असेही अंदोरे असतात, दिवस रात्र असेही तंबोरे असतात. आणि याचाच अभ्यास म्हणजे रियाज असतो का? एका ठिकाणी एक फार चांगलं वाक्य वाचलं होतं त्यांनी या व्हिडिओचा, अल्पकाली एक आहे, कारण शेवटी म्हणतात तशागत ही एक स्वतःशी केलेली चिंतनिका आहे, फक्त ती तुमच्यापर्यंत पोचवायची म्हणून ती भावशेखरमध्ये घेतली. रियाज या शब्दाविषयी एकदा मुन्शी प्रेमचंदांच्या कथेमध्ये वाचलं होतं आणि नंतर गुलजारांच्या कथेमध्ये वाचलं होतं. त्याचा एक वेगळा संदर्भ जिना यहाच्या भागामध्ये मी केला होता. त्या जिना यहामध्ये एक कथा आहे की त्याच्यामध्ये त्यातल्या त्या घरातल्या कर्त्या पुरुषाला त्याच्या पत्नीनं त्याला न विचारता एक गोष्ट केलेली असते, अगदी साधी असते, पण त्याच्या आधीच्या लग्नाच्या 35-40 वर्षामध्ये त्यांनी ती तशी वागलेली नसते किंवा ती स्वतःहून काही निर्णय घेईल याचा त्याला अंदाज नसतो. आणि साधी गोष्ट असते की ती सुनबाई सांगते म्हणून ती सासू तिच्या सुनेच्या पसंतीनं अशी स्वतःची केशरचना बदलते. ते शब्दानं तो कुटुंब प्रमुख काही म्हणत नाही, परंतु त्याच्या नजरेमध्ये तिला ते लक्षात येतं की ही ह्याची सवय नाही, म्हणजे हे तिला मान्य नाही. तर तिचा मुलगा त्या आईला असं विचारतो की हे तुला कसं कळलं की बाबूजींना हे आवडलं नाही? तर ते म्हणले की अरे मला गेल्या कित्येक वर्षाच्या संसाराचा रियाज आहे आणि त्यांच्या नजरेची सवय आहे. म्हणजे सवय ही सार्वजनिक कृती असते, रियाज ही मानसिक प्रकृती असते, असं गुलजार त्यातनं सांगत जातात. मुन्शी प्रेमचंदांच्या एका कथेमध्ये रियाजबद्दल खूप चांगलं गणित आहे की सवयीनी गोष्ट घडल्यानंतर तुम्ही त्याचा विचार करत नाही, पण रियाज करण्याचा मूळ उद्देशच हा आहे की रियाज करण्याआधी, रियाज करताना आणि रियाज झाल्यानंतर आपण काय केलंय याचा सदैव सतत विचार करणं, याला रियाज असं म्हणतात. आणि म्हणून भावशेखरचा आजचा विषय आदत आणि रियाज. मनपूर्वक धन्यवाद. भावशेखर.